अपयशाला यशाची पहिली पायरी समजून कष्ट करणाऱ्या माझ्या बालमित्रांनो नमस्ते. बघा, चौथी, पाचवी, सातवी, आठवी स्कॉलरशिप, नवोदय असेल, सैनिकी असेल, त्यासाठी सुपर ट्रिक. सुपर ट्रिकमध्ये time waste vs trick best ह्या दोन्ही पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे. प्रश्न बघा, रशीद ईशान्य दिशेकडे तोंड करून उभा आहे, तो काटकोनात डावीकडे 3 वेळा वळला, तर आता त्याच्या उजव्या हाताकडील दिशा कोणती? प्रश्न खूप मोठा आहे, उत्तर एकदम शॉर्टकट आहे. बघा, ह्याचं उत्तर ईशान्येच्या विरुद्ध दिशा आहे, कारण 3 आणि -1 म्हणजे 2, म्हणजे विरुद्ध दिशा, ईशान्येच्या विरुद्ध दिशा नैऋत्य. हे मी सेकंदात सांगतो उत्तर ह्याचं. पण टाइम वेस्ट मध्ये मुलं काय करतात बघा, मुलं काय करतात हे मी प्रत्यक्ष अनुभवलंय. मुलं काय करतात, ईशान्य दिशा शोधतायत, ईशान्य दिशा, मग पेपरमध्ये तिथंच काय करणार, वळणार, मग इकडे डावीकडे वळला, मग डाव्या हाताला वळला, मग डाव्या हाताला वळला, असं करतात आणि या पद्धतीने प्रश्न सोडवतात. परीक्षेमध्ये तुम्हाला वळायचा चान्स कुठे असतो, तर मुलं ट्राय करतात किंवा पेपर फिरवतात. तर आपल्याला तसं करायचं ना, आपल्याला काय करायचं, डायग्राम काढायचा. तर टाइम वेस्ट सांगितलं तुम्हाला काय करायचं. आता बघा, ट्रिक नट डायरेक्ट तुम्ही काय करा, दिशा मांडायच्या, डायग्राम काढा दिशाचा. कसा डायग्राम काढा, उत्तरेचा इडलिंबू पुन्हा आणूया, दत्ताचा नैवेद्य परत वाटूया. हा डायग्राम तयार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं बघा, एक गोष्ट लक्षात ठेवायची की डायग्राम मध्ये आपल्याला दिशा दाखवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची काय, की घड्याळाचे काटे उजवीकडून फिरतात, म्हणजे घड्याळाची दिशा उजवीकडे हे लक्षात ठेवायचं. चला, ईशान्य दिशा कुठे आहे बघा, ईशान्येकडे तोंड खूप आहे, काटकोनात डावीकडे 3 वेळा, घड्याळाच्या विरुद्ध दिशेला वळवायचं. आता काटकोनात 90 अंशामध्ये इकडे वळणार तो पहिला, इथे दुसरा आणि इथे तिसरा. कोणती दिशा आहे, आग्नेय. परत काय म्हटलं की तो डावीकडे उजवीकडे एकदा वळलाय, म्हणजे इथून उजवीकडे परत तो इथे आलाय, म्हणजे कोणती आली, नैऋत्य आली. ही दुसरी पद्धत. एखाद्याला फास्ट सांगायचं असेल पण सांगतो, 3 - 1 म्हणजे 2, 2 म्हणजे विरुद्ध दिशा, 2 म्हणजे विरुद्ध दिशा, ईशान्येची विरुद्ध दिशा नैऋत्य आहे. आणि लक्षात ठेवा, अपोजिट दिशा कशा लक्षात ठेवायचं, आपल्या लक्षात असतात पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. ईशान्य नाही, ई नाही, ई ने आवा, इने आवा, काय लक्षात ठेवायचं, इने आवा. ओके, चला, thank you.